तर हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये ना. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल. तर आता माझ्यासोबत आहे हर्षू. ए हर्षू, कुठं चाललो रे, सांग जरा.
पिल्ला आणायला चाललोय, लाटचा पिल्ला आहे आपला आजचा.
आता आज आता होली चालू आहे आणि आज लास्ट पिला आहे नववा. तर आता पोरा जातील सगळं पिला विला हाणायला. आता बघू, अजून माहीत तर नाही पोरं निघालेत का नाही, तर बघू. नुसताच ब्लॉग चालू केलाय नावाला. तर आता जाऊया गावात आपण, निघूया इथं न टाइमपास करता जाऊया पटकन. तर आता निघालो रस्त्यावर ना, आमचा बिल्डर आलाय हा बघा, स्वस्तिक शेडगे. स्वस्तिक बॉडी दाखव रे.
नाही.
तर आता डोंगरावर आलोय आमचे गावाचे. हा बघा इकडे सगळा दिसतंय काय. तर आहे गाईज, तुम्ही वारा बघू शकता, काय आवाज येईल का नाही माझा मलाच नाही माहीत. हा बघा किती वारा आहे, फुल वारा आहे. काय रे सोहम, काय खातस?
अरे करदा, तुम्ही कधी खाली ना शिव ना? नाही, आम्ही बोकडे गेंड्या खाताव.
अच्छा.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में.
बघा आम्ही सगळीकडे हिंडून हिंडून आलो, आता इथं पिल्ला जोडतो आणि जातो गावात.
तर आता हिंडून हिंडून आलो इथं गावाच्या जवळच आलो. मागाशी गेलो डोंगरावर, तर डोंगरावर काय भेटला नाही म्हणून आता इथंच आलो. जास्त काही पोरा नाही, आम्ही चौघा पाच जण जाव. हे बघा आता येतील गावातली पोरा, येतात न्यायला, आम्ही तोडून ठेवताव. तर हा बघा हा तोडतोय. तर मी बोलल्याप्रमाणे आता बोललो की गावातली पोरं येतात, तर हे बघा आता दोघा जण अजून वाढलेत, तर चौघाचे सहा जण झालं. तर येतात हळूहळू पोरा. तर हा बघा मगाशी आपण इथं होतो, हा डोंगर दिसतंय ना डोंगर, तिथं होतो मगाशी. आता आपण खाली आलो डायरेक्ट गावाच्या.
आणि हा आमचा सागर मात्रे झाड तोडतोय, पिल्ला तोडते पिल्ला. सागर मात्रे पिल्ला तोडते पिल्ला.
तर गाय आता गावातले पांड्याबाई उर्फ पत्रा पाटील यांचं आगमन होतं इथं, आणि एक भलबल आर्यन शिंदे यांचा हा सत्कार करताना
आमचे आमदार पांड्या भाऊ यांचे आगमन होते झोलांब्या गावामध्ये.
आणि आमचे भोपी म्हणजे साहिल भोई यांचे आगमन झालेले आहे उर्फ पांड्या, आणि हा आमचा जुतपाजा.
टाल्या टाल्या.
फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो.
पोदरे पोदरे.
हे फोटो घे, फोटो घे, फोटो घे.
मित्रांनो, आता आम्ही आलोय काय रे पिल्ला आणायला आलो, शेवटचा पिल्ला आहे.
पिल्ला आणायला पिल्ला.
आणि आता बघू शकता तुम्ही इथं मजा. हा इकडे आर्यन आहे. आर्यन जरा इकडे बघ, तुला काय कुठं पिल्ला
तिकडं नाही पिलं, तिकडं
नाही कुठंच नाही.
कुठं बघतस?
ते ह्यांचे तिथं वाय.
हा एक मोठा आहे, बाकीचं सगळे बा
मित्रांनो, तिथं काय पिल्ला पसंत पडला नाही. आता आम्हाला आम्ही दुसऱ्या ठिकाणीवर आलोय. बघूया आता इथं कुठं पिल्ला भेटतोय का आम्हाला, कारण तो पिल्ला शेवटचा पिल्ला आहे. हा शेवटच्या पिल्लाला मस्त मोठा पिल्ला लागतो, त्याला सजवायला लागतो. दीपेश, पिल्ला म्हणजे सांग ना, पिल्ला कसला असतो तर?
हा, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पिल्ला म्हणजे कोंबडीचा पिल्ला नाही, तुम्हाला वाटेल कोंबडीचा पिल्ला. <laughs> तो एक झाड असतं, काय सावरीचं झाड,
सावरीचं झाड असतं. काय काय लोकांचे तर पप्पाय लावतात, काय काय लोकांचे एंडल लावतात, काय काय लोकांचे तर वड लावतात, अशा प्रकारे असतं. आणि आज संध्याकाळी रात्री म्हणजे बारा एक वाजता लाकडं आणा येणार आम्ही ह्या रोडला. अशा पैकी ह्या रोडला म्हणजे पावसाळी पडलेली असं झाडं त्यांना आम्ही उचलून नेतो. म्हणजे झाडं तोडत नाही, उचलून नेतो. म्हणजे ती खराब झालेली असतात, ती झाडं मेलेली असतात, ते झाडांना आम्ही उचलून नेतो. अशा प्रकारे आम्ही होली साजरी करतो. बघू शकता सायंकाळ कशा प्रकारे आमच्या इकडे आहे. गाव ठिकाणी सायंकाळ असते अशी.
एकदम क्लायमेट भारी आहे.
आणि हे आमची मित्र लोक पुढे गेलेतच, गावातली पोरं. हे अर्धे इथं आहेत, अर्धी पाटणा येतातच. अशा रोड ठिकाणी आता मजा मजा करत तिला त्या पिल्ल्याला मस्त सजून आम्ही नेणार.
ब्लॉक केलता सा- साडेचारला काहीतरी चालू केलता, पण आता किती वाजलं?
म्हणजे असतात
सात वाजून सात मिनिट झालं, ज- जाम संध्याकाळ झालंय. आता हे बघा,
हे हावली व्हायला, हे आता सजवायला घेणार आम्ही पिल्ल्याला. कसं वाटतात त्या कुठले रे पिक्चर मधले गोल काय ते,
बैगन.
तर आता स्वतःच तिला रात्र झाले, जाम संध्याकाळ झाले, म्हणून आता टॉर्च लावली जरा, याला चमकत असेल. हे बघा,
अशा प्रकारे ना आम्हाला पिल्ला पसंत पडलेला आहे. पसंत हाय गो पोराना.
हा बघा, हा बघा,
बघू शकता पिल्ला पसंत आहे. हा पहिला फर्स्ट वाला दीपेश दाखवा, फर्स्ट वाला, फर्स्ट वाला पिल्ला.
हा बा, हा गेलाय तोडायला.
तुला दे होलीसाठी काय पाहिजे स्पेशल?
मला आर्यनकडून सगळे पोरांना ताक पाहिजे, ताक
अरे तुझं म्हणणं काय, पोरांना ताक देणार आहेस की नाही? तू दुसरा काय वेगळा तुझा काय अपेक्षा आहे त्याच्याकडून? ताकच पाहिजे का दूध दूध दही बी काय नको?
ताक ताकच नको, ताकच.
आणि आम्हाला मी मी काय बोलतोय, आर्यन ताक देणार, तू काय देणार आम्हाला?
उपास उद्या उपास आहे.
दूध देशील?
मी मी मलाही पेढे देतोय.
मलाही पेढे कबूल केले हर्षूनी, मलाही पेढे देणार आहे मित्रांनो, मलाही पेढे देणार आहे, हर्षू ताक देणार.
मला इकडे कबूल करशील? हा, तर पाहू शकता आमचा हर्षू तर आता पिल्याची अशी मेहनत
बघू शकता पिल्ल्याची अशी मेहनत घ्यायचं. आमचा आर्यन बघू शकता
अरे दाखव दाखव
घेत आहे
रिपोर्टर, मी रिपोर्टर स्वतः पांड्या भोई, स्वतः पांड्या भोई रिपोर्टर.
दाखव.
बघूया तुम्ही शकता, बघू शकता पहिला कसा पिल्ला तोडत आहे.
अरे हो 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 हो.
इकडे या तुम्ही, दाखवतो तुम्हाला. बघू शकता फ्लॅश लावा नाही तर चालत्या जातील.
अरे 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 पायाखाली बघा, पायाखाली.
पहिली फ्लॅश लावा मित्रांनो, पायाखाली बघा. या तुम्हाला दाखवतो.
त्या आम्ही आमचा पांड्या भाऊ रिपेटर
बघू शकता. अरे तोडत आहे पिल्ला. काय तुमची अपेक्षा काय, कसं वाटलं तुम्हाला पिल्ला? बोलू शकता दोन शब्द, दोन शब्द खाली.
आम्हाला चांगला वाटला.
<laughs> हा कॅमेरामॅन.
वाकडा होता तो, तो केला वाकडा.
अहो, आकडा होता हा कसा आहे?
हाय सरळ ते सरळ. दुसरे पत्रा पाटील साहिल भोई उर्फ पांड्या यांचे आगमन झालेलं आहे. तरी तो नुसता कॉमेडी करत आहे, फक्त बाता जास्त आहेत, बाकी काय नाही.
चाला गेल्या का काय?
नुसती भलभल, नुसती भलभल.
नुसती भलभल भलभल.
त्याला मच्छरनी फोरला इथं जालकाटीत.
अरे एवढ्या पण इथं मच्छर चावताय. हा, कुयली लागली, काय कुयली दिसत नाही.
कुठली कुठं लागली, कुठं लागली, कुठं लागली?
कुठं लागली बघू शकता मित्रांनो, बघा कुयली लागले माझी. तरी मी स्वतः पांडे भोई रिपोर्टर बघू शकता कशा प्रकारे.
तुम्ही पावर बघू शकता, कधीपासून तोडता, पहिल्यापासून.
नॉन स्टॉप नॉन स्टॉप दोन तास.
त्याची एवढी पावर आहे ना, रोज तो एक ग्लास तरी दूध पितो.
<laughs> एक ग्लास म्हशीचं दूध पित.
एकदम
असला झोळीवर झोळी टाकतं, जरा दिसण्यात जरा प्रॉब्लेम आहे.
तो पण असा नाही, दूध पण शिला नाही काय, ताजा ताजा एकदम.
ताजा गरम गरम. पण बाकी काय नाही, दुधात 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 आम्हाला पाणी देऊन देत.
सकाळी पाच वाजता.
काय हर्षू, ताजा आहे ताजा ये ब्रदर,
हा,
कवर चालला
कवर चालला दूध
दूध ताजा आहे, ताजा.
पिला तोडायला झालं पिला.
ताजा चाललं तुला.
तर हा बघा मित्रांनो, पिला कसा दिसतोय, समोर चंद्र आहे. मी मागाशी बोललेलो की आमच्या गावातला बिल्डर आहे हा. तर हा बघा आता त्यांचा इंटरव्ह्यू पांड्या भाई घेत आहेत एबीपी न्यूज वाले.
मी स्वतः रिपोर्टर पांड्या भोई अभि बी बुज बुज बी बुज बुज.
<laughs>
तुम्ही किती सकाळी किती लिटर तुम्हाला दूध लागतं तुम्ही सांगू शकता मला? पाच लिटर. एवढी बॉडी तेव्हाच बनलेली आहे. माझी बघा ना, तुमची बघा, बघू शकता
हे बघा दंड बघू शकता त्याचं.
आणि त्या
डन त्याचे डन कसले आहेत, घडी वाटतस रे.
अरे त्याला मी तोड देऊ शकतो, माझे बघा माझी अरे मी तोड देऊ शकतो माझे बघा माझी.
आणि अंडी किती खातोस तू? आणि अंडी किती खातोस तू?
अरे बड़ा कमजोर लेग पीस है, इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या?
मला त्याचा रोजचा गाणं आहे. मी स्वतः एबीपी रिपोर्टर शांती घेतो. चला
जय देवार्थ.
पांडव, मी जातो माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
पांड्याला कुठं चालला?
आ
आय बैगन.
आमचे गायक आलेले नाहीत.
टाकनाक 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 टाकनाक.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
या इथं आता बघू शकता, इथं बँजो बिंजो घेतलाय आम्ही आता. हे बघा सिनियर थाप. आता पिला जरा इथं ठेवला आहे रस्त्यात. आता सजवायसाठी फुला वगैरे घेता.
जाम पाहिजे आणखी, जाम पाहिजे, लक्षात ठेव. आस्ते आस्ते पोरा वाढलीत, पब्लिक आपली वाढलेली. आलो आलो चिल्लर पार्टी आले.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघा आता चिल्लर पार्टी वगैरे रास वाढलंय. हे नाचा या, नाचा या, नाचा या, नाचा या, हे नाचा नाचा नाचा. ए, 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 ए.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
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 रे चल हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा.
चला हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
रे खांदा मारा आई मौलीला हो, मारा आई मौलीला.
एखादा मारा आई माऊलीला हो.
तर गाईज बघू शकता आता आम्ही वलीच्या माला पोहोचलो. हे बघा इथं पिला ठेवला आणि इकडे सगळी पोरं नाचतात. आता पोहोचलोय वलीच्या. तर मित्रांनो बघू शकता पिला हाणताना आम्ही किती मजा केली, रास मजा केली. पहिली तर पोरा कोण नव्हती, नंतर हळूहळू आपली पब्लिक वाढली, बारीक बिरीक पोरा जाम आली, रास पोरा आले, रास मजा केली, जाम नाचलो. अवतार बघा काय झालाय, शाप तेलकट तेलकट झाला चेहरा. आता पहिले आंघोळ धुवून घेतो आणि आता पिल्ला वलीच्या मालावर ठेवला आम्ही आणि मग त्याला आता पोरा सजवतील आणि दहा साडेदहाला जेवण बिवून सगळी पोरं येतील गावातली आणि मग पेटवतील. तर मग आपण डायरेक्ट नंतर भेटू. आता पहिले आंघोळ धुतो, जेवतो. तर चला बाय बाय. तर आता घरी येऊन जेवण वगैरे झालंय. आता मस्त आंघोळ वगैरे धुतली, जरा फ्रेश वाटला. रास नाचलो मागाशी तुम्ही बघितलात, जाम मजा केली, अवतार शाप बेकार झालता. तर आता चला आपण गावात जाऊया, बघूया पिला वगैरे आपल्या पोराही उभा केलाय काय. तर चला आपण गावात भेटू डायरेक्ट आता.
तर आता होलीच्या मालावर पोचलोय. हे बघा सगळं ते मगाशी पाना वगैरे घेतलेलं ते सजवलं सगळा फुला बिला घेऊन. तर आता तिकडे पोरा खड्डा खाणतात, तर तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे बघा पिंसू बाय.
आम्ही गाईस
तर हा बघा खड्डा बिड्डा खाणतात इथं.
आणि ह्याला दाखव
ह्याने सगळा खोदला यस म्हात्र्यांनी, गोलंबी गावचा चॉकलेट बॉय.
सोलांबा गावचा चॉकलेट बॉय.
आणि हा काय घुशी
घे घे इकडे तोंड कर, ह्याला मेन घे, ह्याला मेन घे. हा खंद्याचं काम करतोय.
हा बघा, हा बघा घुशी काढते बघा घुशी.
आता इथं जय जेसीबी कामाला लावलाय आम्ही बघा.
भजन बसलेला आहे.
आबा आबा इथे जेसीबी, आबा जेसीबी काय गावातला.
जेसीबी म्हणजे.
The next day.
तर पहिली गोष्ट म्हणजे मी सॉरी बोलीन, कारण काल तुम्हाला लास्ट टाइम दाखवला खड्डा खणत होतं, त्यानंतर मग पिला वगैरे उभा ठेवणार होतं, मग बोलो जरा पेटवायला काय टाईम जाईल पिला, म्हणून मी घरी आलो, जरा डोका वगैरे दुखत होता. मग जरा बोलो झोपीन थोडा अर्धा तास. तर इथं अर्धा तास झोपायला आलो, कायमचंच झोपून गेलो. म्हणजे आताशी उठलो मी, रात्री झोपलो तो. आता किती वाजलं सकाळचं नऊ वाज सव्वा नऊ वाजत, नऊ वाजून पंधरा मिनटं झालं. तर काय पिल्ला पेटवताना काय दाखवायला नाही भेटला. इथं पिल्ला पेटला तिथं आणि मी इथं झोपलो. तर जाऊ दे, समजून घ्या. चला तर मग गाईज आता ब्लॉग इथंच एंड करतो, कारण आता आंघोळ पण धुवायची आहे, जाम नऊ वाजलं. आणि भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन चालू करून ठेवा, कारण आता माझा पेपरसुद्धा संपतील, त्याच्यामुळे असंच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. तर चला मग बाय बाय, भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये.